ज्यावेळेस यांना युट्यूबवरती Soil charger technology माहिती मिळाली त्यावेळेस ते सासवडला आल्यानंतर मी त्यांना माहिती दिली. तर ह्या प्लॉटवरती मी आलो. ह्या प्लॉटवरती आलो तर त्यावेळेस तिथं जवळपास दोन डंपर शेणखत होते आणि पन्नास हजार रुपयाचा म्हणजे सुपला वगैरे जे काय केमिकलची खत होती ती ती होती.
बर, काय बात करता?
हा,
सर मी यांना सांगितलं फक्त तुम्ही हे टाकू नका, संपूर्ण मागायची जबाबदारी मी घेतो.
हा,
त्या कोपऱ्यात होतं तिकडे शेणखत, तर ते शेणखत तिथंच माती झाली शेणखताची आणि पन्नास हजाराचा केमिकल त्यांनी वापरलंच नाही.
ते सुद्धा नाही वापरलं मी. जाग्यावर माती झाली. आताही माझ्याकडे इतके औषधं आहेत जी एक्सपायरी झाली केमिकलची,
केमिकलचे एक्सपायर झालेले.
हो नाही मारलं
मी मारत नाही. की माझ्या आयुष्यात पहिल्यांदा मला सरपंच पावटा आवडला. भाजी खात नाही कधीच, सेम तशी टेस्ट याची आली
ना सर.
कारण वैदिक मध्ये काय होतं, डीएनए परत रिकन्स्ट्रक्ट होतो.
नाही. डीएनए बदलला बदलला नक्की बदलला सर.
सर डाळिंबाचं पण यांचं आहे ना पंधरा वर्षाची बाग होती, तर यांनी पंधरा वर्ष डाळिंबच खाल्लं नव्हतं.
हा,
आज आता मी स्वतः एक कच्च कवान खातो डायरेक्ट. सर काय कर
<laughs> शेतकऱ्याचा एवढा आनंद होतोय तो खाणारा किती होईल?
नाही खाणाराला
किती
हा,
आणि खाणाराला सर नक्कीच होणार.
<laughs>
मला माहिती आहे ना मी पब्लिकला काय खायला घालतोय.
हो,
माझ्या आयुष्यात कितीतरी वर्षांनी असा पाऊस अकरा मे पासून ते पार अकरा जुलै पर्यंत मी पहिल्यांदा पाहतो.
बिगर बिगर उन्हाचा सेटिंग आणि बिगर उन्हाचं हे फ्लावरिंग कसं काय शक्य हो?
पाऊस उघडला, मी ब्रास कटर मारलाय मी. काय झालंय शक्य. फ्लावर चार्जर बी सर मी दोन तीन बाऱ्या बऱ्याच तीन फवारण्या झाल्या.
तुम्ही सैलच्या लईच मारता असं कळलं मला, लईच वापरता.
नाही लय वापरतो वापरतो दाबून तरी दहा केंद्र दहा का
सर? गेल्या दादा तुम्ही गेल्या वर्षी किती Soil charger वापरलं होतं डाळिंबाला?
दोनशे लिटर.
दोनशे वीस लिटर वापरलं होतं साडेतीनशे झाडाला.
हा दोनशे वीस लिटर. ज्यांनी सॉइल चार्जर वापरले त्यांचेच बाग क्लिअर आहेत, नाही तर अजिबात नाही.